का गोडधोड खा, मुख्यमंत्री म्हणतात का रोषणाई करा, पण आज शेतकऱ्यापर्यंत एकही पैसा पोचला नाही, एकही पैसा पोचला नाही. मुख्यमंत्र्यांना विचारायचं आहे की गोडधोड कुठून करणार? बाबाजी, तुमच्याकडे होऊ शकते का गोडधोड? रोषणाई करू शकता का? म्हणून आज बेसन चून भाकर खाऊन राहिलोय आणि मुख्यमंत्र्यांना दाखवून राहिलो की संपूर्ण महाराष्ट्रात, विशेषतः विदर्भात ही परिस्थिती आहे आणि आमची दिवाळी रोषणाईनं नाही होत आहे, काळी दिवाळी होते. आता हेच भाकर घेऊन आम्ही चाललो कलेक्टरकडे. सोयाबीन गेलं, कापूस गेला, बोंडअळी आली, बोंडसडी आली,
शिदुरी शिदुरी शिदुरी.
बोंडसडी आली, कापसाचे केंद्र सुरू केले नाही. बरं, अगोदर आचारसंहितेचं कारण सांगितलं, अजून पैसे जे काही जाणार आहे तेही शेतकऱ्याच्या खात्यात गेले नाही आणि जेवढे पैसे आहे तेही लोकांपर्यंत पोहोचत नाही. आणि आज अशी परिस्थिती आहे, वाशिममध्ये फक्त सहा हजार हेक्टर लिहिलेलं आहे, अकोल्यामध्ये एक चतुर्थांशी पैसे लिहिलेले नाही. आणि म्हणून या शासनाला आता तरी आमच्या भाकरीकडे पाहावं म्हणून शेतकरी आलेले आहे. हे सावरगाव, मोर्शी सगळीकडून शेतकरी आणि शेतकऱ्याचे पोरं आलेले, महिलाही आलेल्या आहे. आणि म्हणून सगने साहेब, उद्धव साहेबांना जाग आली पाहिजे, आपल्या विदर्भावर लक्ष ठेवलं पाहिजे. त्याच्यासाठी हे आजचं आंदोलन आहे. पत्रकार लोकांनाही सांगतो, फोटो काढा, व्हिडिओ घ्या, पण हे भाकर खायला या, म्हणजे आमच्या वेदनेमध्ये तुम्ही सहभागी व्हाल.
शेतकऱ्याची दिवाळी काळी करणाऱ्या आघाडी शासनाचा, शेतकऱ्याची दिवाळी काळी करणाऱ्या आघाडी शासनाचा
निषेध असो. आघाडी शासनाचा, शेतकऱ्यांवर अन्याय करणाऱ्या आघाडी सरकारचा.
निषेध असो, निषेध असो.